मी कुठं बोलतोय? ते बोलले म्हणून बोललोय. ते बोलले मराठ्याला आरक्षण देऊ नका तेव्हा बोललो मी. आधी टीका नाही करीत कोणावरच. ते बोलले मराठ्याला आरक्षणच नाही द्यायचं किंवा घुसायचंच नाही इकडे तिकडे, मग बोललो मी. ते नाही बोलल्यावर मी बोललो का? तुम्ही दाखवून द्या. उपोषण सुटल्यापासून जो ज्या नेत्याकडं आम्ही बोललो होतो त्याच्यानंतर अगोदर आम्ही त्यांच्याविषयी बोललो नाही बोललो. ते बोलल्यावर आम्ही बोलतो. आम्ही गप्प कसं काय बसणार मग? आम्हाला डवचिल्यावर आम्ही डवचिल्यावर आम्हाला डवचिल्यावर आम्ही गप्प बसणार का? नाही ना. तुम्ही बसणार का? नाही ना बसणार. तुम्ही पण नाही. त्यामुळं आम्हाला काय डवचिता मग? म्हणून आम्ही टीका केली, बाकी काय नाही. असं काय त्यांचं आम्ही टार्गेट केलं असं नाही. ते एका मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलले की सामान्य मराठा तुटून पडतो. तसंच मग मी बी त्यांनी गप्प बसावं म्हणून केले. त्यांनी गप्प बसावं, आम्ही कशाला काय? मग आता माननीय भुजबळ साहेबाला आणि माननीय वडेट्टीवार साहेबाला रात्री आम्ही आता आव्हान केले विनंतीपूर्वक. आता ते बी बोलते ना आमच्या बाजून. त्यांना आम्ही कवाच ग्राह्य धरलेलं नाही आणि ते बोलणार नाहीत. त्यांना फक्त मोठं करण्यासाठी आम्ही लागतो. आम्हाला आमचे गोरगरिबाचे पोरं मोठं करण्यासाठी ते नाहीत आमच्यासाठी आणि आम्हाला त्यांची गरज बी नाही. आपल्या लेकरांच्या आरक्षणा वाचून खूप हाल व्हायले. 80-80 वर्षाच्या माता माऊल्यासुद्धा तोंडून हात फिरून सांगतात, बाबा आपल्याला आरक्षण पाहिजे भाऊ. मग तिला त्या बिचारीला काय कळतंय आरक्षण? पण तिच्या लक्षात आलं याच्यातच माझ्या नातवाचं हित आहे, हे आता आपल्याला पाहिजे. ही भावना सरकारनं तात्काळ समजून घेऊन आता तरी आरक्षण देऊन या विषयाला पूर्ण विराम सरकारनं द्यायला पाहिजे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. मंडळी, काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं की मनोज जरांगे पाटील यांनी Chagan Bhujbal यांच्यावरती टीकास्त्र सोडलं होतं. Chagan Bhujbal आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मधला वाद आता आणखीनच तीव्र होताना दिसतोय. त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणाले, तर मी समोरच्याला सोडतच नाही. Chagan भुजबळांच्या त्या वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांचं उत्तर आलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसी नेते Chagan Bhujbal हे एकमेकांवर टीका टिप्पणी करताना आपण असंख्य वेळा पाहिले. माझा मराठा आरक्षणाला विरोध नाहीये, केवळ मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यावं हे माझं एकट्याचं मत नाही, तर ते सगळेच जण मानतात आणि या मताचा मी एकटा नाहीये, असंख्य लोक असे मत आहेत. परंतु मला एकट्यालाच टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तुम्ही हे सगळ्यांच्या बाबतीत बोला, नाहीतर त्याला राजकारणाचा वास येईल, हे लक्षात ठेवा, अशी टीका Chagan Bhujbal यांनी केली होती. तर Chagan भुजबळांच्या टीकेला मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिलं होतं की मी स्वतः आधी टीका करत नाही, मी कुणावर उगाचच टीका करत नाही, आरोप करत नाही. समोरच्या व्यक्तीने माझ्यावर आरोप केला तरच मी टीका करतो आणि तर मी त्याला सोडत नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी TV9शी बोलताना दिली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या टीकेला राजकारणाचा वास येतोय या Chagan भुजबळांच्या आरोपाबाबत त्यांना ज्यावेळेस विचारणा केली त्यावेळेस जरांगे म्हणाले की माझ्या वक्तव्याला जर का राजकारणाचा वास येत असेल तर ते त्यांनी सिद्ध करावं. परत ते म्हणतात की टीका मी करतो, पण मी आधी टीका कधीच करत नाही.
आणि असं बोलल्यावर मी राजकारणासाठी राजकारण करणारा माणूस नाही, पोरगा नाही आहे, मी खानदानी मराठा आहे, मी उगाचच कुणावरती टीका करत बसणार नाही, कुणावर आरोप करणार नाही, पण समोरच्याने जर का आरोप केले, समोरच्याने जर टीका केली तर मी त्याला सोडणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. Chagan Bhujbal म्हणाले की मराठ्यांना आरक्षण देऊ नका असं मी म्हणतच नाही. मी छगन भुजबळांना विनंती करतो की तुम्ही मराठा आरक्षणाला विरोध करू नका, उलट तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने उभे राहा, हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. आणि असं म्हणत आता मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांची कान उघडणी केल्याचा व्हिडिओ आपण काही दिवसांपूर्वी पाहिला होता.